शेतकरी मित्रांनो, आपण इथं आज पराठीच्या शेतामध्ये आलेलो आहोत आणि इथं पराठी आपण उपटून अशा प्रकारे ढीग लावलेली आहेत. हे जे क्षेत्र आहे हे अडीच एकर क्षेत्र आहे आणि अडीच एकर क्षेत्रामध्ये अशा प्रकारे आपण पराठी परिपूर्ण ढीग लावून ठेवलेली आहे आणि काही भागामध्ये इथं तिथं मका पण टाकलेला आहे. तर आपण ही पराठी उपटून ढीग लावून आता हे क्षेत्र जे आहे इथं आपल्याला पाणी द्यायचं आहे आणि पाणी दिल्यानंतर या शेतामध्ये आपल्याला साधारण दोन दोन घंटे पाणी द्यायचं आहे सिंगल पाईपावर आणि त्याच्यानंतर आपल्याला याला उलटा वखर टाकून पठार करायची आहे आणि पठार केल्यानंतर आपल्याला साधारणतः दीड फुटाने याच्यात तीळ पेरायचा आहे. तर तीळ पेरताना आपल्याला पूर्व पश्चिम किंवा उत्तर दक्षिण कुठल्याही प्रकारे आपण पेरू शकतो आणि सोबत आपण वीस किलो आपल्याला इथं खत घ्यायचं आहे. चोवीस चोवीस झिरो किंवा इथं डी ए पी वीस वीस झिरो तेरा अशा प्रकारे कुठलंही फक्त वीस किलो घ्यायचं आणि वीस किलोमध्ये तीन किलो आपल्याला तीळ टाकायचं आहे. तर तीळ आपल्याला इथं गौरव पंचावन्न टाकायचा आहे. तर गौरव पंचावन्न यासाठी टाकायचा, त्याची जी बोंडी आहे ही मोठी आणि जाड येते, गोफण्या तीळ आहे तो. गोफण्या असल्यामुळे चांगल्या प्रकारे आपल्याला उतारा येते आणि एकरी साधारणतः इथं चारपासून नऊ क्विंटलपर्यंत आपण उतारा काढू शकतो. आणि त्याचं पूर्ण नियोजन जे आहे तिळाचं, तर सुरुवातीला फक्त वीस किलो खतामध्ये आपल्याला तीन किलो तीळ पेरायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं साधारणतः पंचवीस दिवसांनी डवरणी वगैरे करायची, त्याच्यानंतर विरळणी करायची. नऊ नऊ इंचावर किंवा एका फुटावर एक किंवा दोनच झाडं एका जागी ठेवायची आणि नंतर त्याला आपण डवऱ्यासोबत पुन्हा खत वगैरे पेरायचं. नंतर चार चार घंटे पाणी द्यायचं आणि मावा तुडतुड्यासाठी कॉन्फिडॉर फक्त दहा मिली पंधरा लिटर पाण्यात टाकून फवारायचं किंवा एम पंचेचाळीस बुरशीनाशक वगैरे फवारू शकता. किंवा त्याच्यासोबत आपण जे नियोजन आहे पाण्याचं, ते पाण्याचं नियोजन पेरल्या पेरल्या आपल्याला दोन दोन घंटे पाणी द्यायचं, त्याच्यानंतर सिंगल पाईपवर, त्याच्यानंतर एक दिवस आड करून पुन्हा दोन दोन घंटे द्यायचं आणि तिसऱ्या दिवशी पुन्हा एक दोन दोन घंटे द्यायचं. अशा प्रकारे केल्यानंतर तिळाची परिपूर्ण उगवण शक्ती होऊन जाते. नंतर पंचवीस दिवसांनी आपल्याला विरळणी वगैरे डवरणी निंदन वगैरे करायचं. तसं नियोजन वेळेवर आपलं येत राहील. परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणजे गौरव पंचावन्न महत्त्वाचा यासाठी आहे की गोफणे आहे, बोंडीला बोंडी आहे, जाडदाणे आहेत आणि रोगप्रतिकारशक्ती यू आर यू बी प्रक्रिया असल्यामुळे भरपूर आहे. त्यामुळे फक्त कीटकनाशक जरी टाकलं तरी आपल्याला बस झालं. आपल्याला याला वरखत वगैरेची काही गरज नाही, टॉनिकची गरज नाही, बुरशीनाशकाची पण गरज नाही. तरी पण आपण बरेच शेतकऱ्यांना सांगल्यानंतर इथे आपल्याला इथं टाकतात ते बुरशीनाशक वरखत वगैरे टाकायची काहीच गरज पडत नाही, पूर्ण पैसे आपले वाचून जातील. तर इथं गौरव पंचावन्नच महत्त्वाचं आहे, जेणेकरून आपल्याला गौरव पंचावन्नमधून भरपूर उतारा येईल आणि भाव पण तिळाला भरपूर असतो. नऊ हजारापासून तर पंधरा हजारापर्यंत, सध्या साडेबारा हजार रुपये भाव आहे, चौदा हजार रुपये भाव आहे. तर गौरव पंचावन्न सर्वात महत्त्वाचा तीळ आहे.
भरघोस उतारा देणारा तीळ आहे आणि ॲव्हरेज मागच्या वर्षी गौरव पंचावन्नपासून आपल्याला चार क्विंटलपासून साधारणतः नऊ क्विंटलपर्यंत, सात क्विंटलपर्यंत अशा प्रकारे आले आहेत.